सिंहगड पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिला अ, जानेवारीमध्ये आणि त्यांनी पाचव्या महिन्यामध्ये अर्ज दिला की आम्ही अ, त्यांच्याकडं म्हणजे आम्ही ज आमच्या जमिनीचा मोबदला मागतोय म्हणून आम्ही खंडणी मागतोय असा आम्हाला खोटा अर्ज केला.
हां.
तर तो अर्ज अ, सिंहगड पोलीस स्टेशनवाल्यांनी तो अ, अर्जाची काही दखल घेतली नाही किंवा वारजेची दखल घेतली नाही, वारजेवाल्यांनी दखल घेतली नाही.
हं. हं.
पण जेव्हापासून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे तेव्हापासून ए सी पी साहेबांच्या अ, जे रायटर होते अ, रमेश चौधरी हे आम्हाला वारंवार फोन करून त्यांचा अर्जाबद्दलच आमच्याशी चौकशी करायचे.
हं. हं.
या संदर्भातचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, सगळे रेकॉर्डिंग्स त्यांच्याबद्दलचे सगळे आमच्याकडे आहेत.
दिले पण होते.
हो, तर अ, ते हा तर ते आमचं जे एफ आय आरमध्ये जे आहे
पुरावे दिले होते आम्ही.
हं.
ते सोडून बाकीचेच प्रश्न त्यांच्याबद्दलच अ, बोलून आम्हाला अ, हे करायचे नाही का, म्हणजे अ, त्रास देत होते.
त्रास आहे.
आणि त्याच्यानंतर अ, आता ते वारजे पोलीस स्टेशनला स्वतः अ, त्यांची बदली झाल्यामुळं त्यांनी मला एक दोन महिन्यापूर्वी फोन केला आणि मला विचारलं की तो अर्ज कुठे आहे खंडणीचा त्यांनी दिलेला. तर मी म्हणलं तो मला माहीत नाही कुठे आहे, म्हणजे तो सरकारी कागद आहे, ते तुम्ही बघा कुठं असेल तो. तर त्यानंतर पाच सहा दिवसांनी मला लगेच A P I P S I Nana अ, नाईकवाडे साहेब आहेत, तर त्यांनी मला फोन केला आणि मला तपासासाठी बोलावलं.
बरं.
म्हणजे हे असं दिसून येते की अ, चौधरी रमेश चौधरी साहेबांनी हा अर्ज स्वतः त्यांनी काढून तो स्वतः त्यांच्याकडं म्हणजे घेतलेला असं दिसून येते.
हं. हां.
आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्हाला गेले आठ महिने झालं एवढा त्रास होतोय, एवढा मानसिक त्रास झालाय, म्हणजे अ, नाही का, म्हणजे अ, म्हणजे आमचं जगणं मुश्किल झालंय. पॉज करा.